ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. टँकरने स्कूटीला दिलेल्या धडकेत बोरले येथील हरिश्चंद्र महादेव पाटील, वय वर्षे 56, यांचा मृत्यू झाला. या अपघाताप्रकरणी टँकर चालक रावेंद्र उदयराज सिंग, राहणार नागोद, सतना, मध्य प्रदेश, याच्या विरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पनवेल तालुक्यातील बोरले आजिवली येथील हरिश्चंद्र महादू पाटील हे 21 डिसेंबर रोजी सायंकाळी 5च्या सुमारास आपल्या ताब्यातील स्कूटी क्रमांक MH 01 AD 1975 वरून जुना पुणे मुंबई हायवेने JNPTकडे जाणाऱ्या लेनवर देवनारायण इलेक्ट्रॉनिक दुकानाच्या समोर कोळखे गाव बस स्टॉप येथे आले. यावेळी पाठीमागून आलेला टँकर क्रमांक MH 43 BX 3208 याने भरधाव वेगाने आणि बेजबाबदारपणे हयगयीने वाहन चालवले आणि स्कूटीला पाठीमागून ठोकर मारली. या अपघातात डोक्यावरून चाक गेल्याने हरिश्चंद्र महादू पाटील यांचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी पनवेल शहर पोलिसांनी आरोपी रावेंद्र सिंग याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. पोलीस अधिक तपास करत आहेत.
हेल्मेट घातला होता, पण हेल्मेटचा जो बेल्ट असतो, बेल्ट लावलेला नाहीये. त्यानंतर त्याचं स्ट्रीप स्ट्रीप लावलेलं नाहीये ना त्या हेल्मेटला काच आहे ना काय आहे. तो जसं पडला असा तर टायर खाली आला, हेल्मेट उडून पडलाय. तुम्ही बघू शकता मागे व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, विनंती आहे की बाईक चालवताना हेल्मेट लावा. हेल्मेट लावला त्याची ती जे बेल्ट असतं, स्ट्रीप, ती लावा आणि काच असणं इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. बघा कसे असं आयुष्याचं वाटोळा होतो. तर कृपया काळजी घ्या आणि राईड तुम्ही व्यवस्थित सेफ चालवा बाईक, एवढीच विनंती करतो. Thank you.